आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
विद्यार्थी जीवनात स्वयंशिस्त आणि सामाजिक बांधिलकी जपावी, अँडव्होकेट श्री अमोल सावंत. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात महाराष्ट्र आणि गोवा राज्य बार कौन्सिल अध्यक्षपदी निवडून आलेले, शिंदखेडा ही जन्मभूमी असलेले ॲडव्होकेट अमोल सावंत यांचा संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांच्या शुभहस्ते यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र बार कौन्सिलचे ॲडव्होकेट सुरेश बच्छाव, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर देवरे, ॲडव्होकेट मनीष भांबरे, संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, प्राचार्य एस. एस. पाटील, पर्यवेक्षक बी. जे. पाटील, ज्येष्ठ शिक्षक एस. के. जाधव, डी. एच. सोनवणे, वरिष्ठ लिपिक किशोर गोरख पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी शिंदखेडा शहरात गेलेले त्यांचे बालपण आणि शालेय जीवन या बाबतीत विद्यार्थ्यांशी हितगुज केलं. जीवनात विद्यार्थ्यांच्या अंगी स्वयंशिस्त आणि सामाजिक बांधिलकी असेल तर असा व्यक्ती जीवनाच्या सर्वोच्च पदापर्यंत जाऊ शकतो, असे मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले. तसेच जनता हायस्कूल शिंदखेडा पंचक्रोशीत नामांकित शाळा असून चांगले शैक्षणिक वातावरण निर्माण करत आहे आणि यात संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांचं मोलाचं योगदान आहे, असेही मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस. ए. पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार एस. के. जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Sawant साहेब सर्व गुण संपन्न आहेत आणि म्हणून त्यांनी अनेक संघटनात्मक कार्यावर आघाडी राहिले आणि 2013-14 मध्ये औरंगाबाद खंड विद्यापीठात त्या ठिकाणी वकील संघाचे सचिव म्हणून निवड झाली. 2019 ते 2024 या काळामध्ये Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर साहेब उपाध्यक्षही झाले आणि आज ज्या क्षेत्रामध्ये ज्या शून्यातून साहेब स्वतःच्या स्वकर्तृत्वावर आणि एक अनुभवावर साहेब ज्या क्षेत्रामध्ये गेले त्या क्षेत्रामध्ये पारंगत होऊन आज आपल्या या पावनभूमीमध्ये साहेबांची महाराष्ट्र राज्य आणि गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि साहेब आपल्या समोर या ठिकाणी.
सर्व विद्यार्थी तसंच माझे जवळचे मित्र अध्यक्ष श्री भाऊसाहेब म्हणतो मी त्यांना, मनोहर पाटील आणि माझे इथं आलेले मित्र सुरेशजी बच्छाव, देवरे, मनीष भामरे आणि जनता हायस्कूलचे सर्व शिक्षकगण, लहान मुलांसोबत काय बोलायचं? मी तुम्हाला एकच सांगतो पोरांनो, मी सुद्धा तुमच्यासारखा शिंदखेड्यात शिकलेलो आहे. मराठी शाळेमध्ये शिंदखेड्यात माझं जवळपास 40 वर्षापूर्वी शिक्षण झालं. आता तुमच्यातले किती मुलांचे आई वडील शेती करता? हात वर करा. शेती करणारे आई वडील कोण? शेती करणारे आई वडील कोणाचे आहेत?
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो, हॅलो, बस ठीक आहे. मला कळालं की इथं शेती करणाऱ्या आईवडिलांचे मुलं शिक्षण घेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.